तुम्ही याच्या आधी बघितले असेल, ह्या धबधब्याला काहीच पाणी नव्हतं, एकदम सुका होता धबधबा. हे तुम्ही लोक निसर्गामध्ये येता, सिगरेट वडण्याकरता येता का तुम्ही निसर्गाचा आनंद घेण्याकरता येता? मला वाटते उन्हाळ्यामध्ये तर ऊन पण लवकर खाली येत नसेल, एवढं एक घनदाट जंगल आहे ना. खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपले झाडं बघायला भेटतील. दीपक सांगाल बघा आपल्याला. दीपक, आळी म्हणजे मशरूम सारखं ना,
मशरूम सारखं याची भाजी बनते. हे शेकरू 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 हा शेकरू शेकरू दिसते शेकरू असतात.
शेकरू आहे, शेकरू आहे का? शेकरू गेलं बघा इथून. मला वाटलं का माकड होतं, पण हे बघा, बघा समोर. हां
अजगर पण आहे त्या जंगलात आणि नाग जास्त करून नाग साप जास्त.
हा का बघा, बरोबर माझ्या मागच्या साईडला काळू वॉटरफॉल आहे.
हां,
एवढा खतरनाक वाटतोय ना हा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे आडराई जंगल ट्रेकिंग करण्याकरता. आता आपण बरोबर खिरेश्वर या गावामध्ये उभे आहे. तुम्ही या गावाचं वातावरण बघाल ना, एकदम सुंदर वातावरण आहे खिरेश्वर गावाचं. आणि इथे बाजूलाच नागेश्वर मंदिर आहे. आपण त्या पहिले मंदिरात जाऊन त्या देवाचं जे महादेवाचं दर्शन घेऊया आणि मग आपल्या आडराई ट्रेकला सुरुवात करूया. पण त्याचपूर्वी आपल्याबरोबर परत एकदा दीपक आहे आपल्याबरोबर, आपला मित्र आपल्याबरोबर गाईड म्हणून आपल्याबरोबर आहे. तुम्ही जर कधी आडराई ट्रेक किंवा काळू वॉटरफॉल किंवा इथल्या हरिश्चंद्रगड किंवा इथल्या आजूबाजूच्या परिसरात तुम्ही फिरायला यायचं असेल ना, याचा नंबर देईल, तुम्ही याच्याशी कॉन्टॅक्ट करा. खूप चांगला मुलगा आहे आणि आपला खूप चांगला मित्र आहे. तुम्हाला राहण्याची खाण्याची पूर्णपणे हा व्यवस्था करून देईल. आणि इथं आजूबाजूला जेवढी म्हणजे इथे पर्यटन स्थळ आहेत किंवा इथे बघण्याची स्थळं आहेत, त्याला सगळी माहिती आहेत. तुम्ही येत असाल तर तुम्ही याची नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा नंबर तुम्हाला मी खाली देईल.
हिडन प्लेसेस.
तर चला आता नागेश्वर मंदिरात जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया आणि पुन्हा ट्रेकिंग करता सुरुवात करूया. हे बघा, आता आपण ह्या नागेश्वर मंदिरामध्ये आलो आहे. एकदम पुरातन असं हे नागेश्वर मंदिर आहे. तुम्ही बघाल ना, मंदिराची खूप पडझड झालेली आहे. जेव्हा आपण मंदिराच्या गाभाऱ्याच्या आतमध्ये जातो ना, आपल्याला महादेवांची एक पिंड बघायला भेटते. आणि जेव्हा तुम्ही वरती बघाल ना, इथे तुम्हाला पूर्णपणे विष्णूची पूर्णपणे अशी म्हणजे झोपलेली तुम्हाला मूर्ती बघायला भेटेल. आणि वरती छतावर पूर्णपणे महाभारताचे पूर्णपणे प्रसंग कोरलेले आपल्याला इथे बघायला भेटतील. एकदम सुंदर असं हे नागेश्वर मंदिर आहे. पण मंदिराची खूप पडझड झाली आणि तुम्ही आजूबाजूला बघाल ना, तुम्हाला खूप विरगळी वगैरे तुम्हाला इथे बघायला भेटतील. आणि झांज राजाने ना जी बारा मंदिरं जी नदींच्या उगमस्थानावर बांधलेलं आहे, काळू नदीच्या उगमस्थानावर बांधलेलं आहे नागेश्वर मंदिर आहे. एकदम सुंदर मंदिर आहे. कधी तुम्ही आडराई ट्रेक किंवा हरिश्चंद्रगडला तुम्ही जात असाल ना, तर तुम्ही या इथे येऊन तुम्ही हे मंदिर तुम्ही एकदम नक्की बघा. तर इथूनच आपला आडराई ट्रेकला सुरुवात करायची आहे.
बघा, जसं आपण आडराई ट्रेकची सुरुवात करतो ना, सुरुवातीलाच आपल्याला एक हनुमंतरायांचं मंदिर ते बघायला भेटतं. दीपकनी सांगितले खूप लोकांना हे मंदिर माहिती आहे, कारण एकदम आडगळीला एकदम एक वेगळ्या साईडला आहे. ट्रेकिंगचं तुम्ही थोडंसं पुढे आलं ना लगेच बाजूलाच हे बघा, हे हे हनुमंतरायांचं मंदिर आहे. मंदिर इथं पहिले होतं पण पूर्णपणे मंदिराची ना पडझड झालेली आहे, फक्त त्याचा चौथराच बाकी आहे. आणि आपल्या इथं पूर्णपणे दगडाच्या आतमध्ये कोरलेल्या आपल्या मूर्ती बघायला भेटतात हनुमंतरायांच्या. चला दर्शन करूया आणि पुढे ट्रेकला निघूया. आता आपल्या आडराई जंगल ट्रेकला सुरुवात झाली, म्हणजे अजून थोडं ट्रेक थोडा पुढे, पण इथून पूर्ण आपला जंगल भागच लागेल. हे बघा, गाडी इथपर्यंत येते. मध्ये तुम्हाला थोडंसं मस्तपैकी असे पाण्याचे वडे वडे वाहत आहेत, म्हणजे छोटे छोटे अशी वळ वगैरे वाहत आहेत, तिथून तुम्हाला गाडी घेऊन यायची. आणि जर गाडी चांगली असेल किंवा तुमचं बाईक चालवणं चांगलं असेल तरच तुम्ही गाडी इथपर्यंत घेऊन या, नाहीतर नागेश्वर मंदिर असून तुम्ही चालत या इथपर्यंत. बघा, आता आपण एका पॉईंटवर आलो. तुम्ही इकडून सरळ जाल, तुम्हाला काळू वॉटरफॉलचा तो वरच्या साईडने दिसणारा तो व्ह्यू आहे, तुम्हाला तो बघायला भेटेल. आणि तुम्ही इथून वरती चढाल, तुम्ही आडराई जंगल ट्रेकला, म्हणजे तुम्ही इथून स्टार्ट कराल, इथून वरतून जे जाण्याकरता रस्ता आहे, तुम्ही इथं कधी याल तुम्ही हे लक्षात ठेवणार. तर काही काही लोक कशी करतात, सरळ जातात आणि पुढे पूर्णपणे धुकं वगैरे असतात, त्यांना पूर्ण समजून येत नाही, पूर्ण पुढे पूर्ण दरीच आहे खाली ना, तर पूर्ण दरी आहे. तुम्ही येता वेळेस तुम्ही गाईड तुमच्या बरोबर ठेवा कोणतरी, आणि इथून वरती आडराई ट्रेकसाठी हा रस्ता, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही इकडून एकदम सरळ जायला नाही तर बघ ह्या साईडने आपल्या बरोबर वर जायचं आहे.
हे बघा आपली आडराई जंगल ट्रेकला सुरुवात झाली. तुम्ही जंगल बघाल ना एवढं घनदाट आहे ना, पण जेव्हा आपण जंगलामध्ये एंट्री करतो आतमध्ये तर आपल्या आल्या आल्या इथे ना भैरवाचं मंदिर बघायला भेटते. बघा एकदम जागृत असं हे देवस्थान आहे, एकदम सुंदर आहे इथलं वातावरण, इथलं आजूबाजूचं परिसर. मित्रांनो इथं आपल्या आडराई जंगल ट्रेकची सुरुवात आहे. अजून आपण जसं पुढे जाऊ ना तसं अजून आपल्याला एकदम भारी बघायला भेटणार आहे. हे बघा आपली आडराई जंगल ट्रेकला सुरुवात झाली आहे. तुम्ही जंगल बघाल ना एकदम घनदाट आहे का मित्रांनो, म्हणजे मला वाटते उन्हाळ्यामध्ये तर ऊन पण लवकर खाली येत नसेल, एवढं एक घनदाट जंगल आहे. म्हणजे ह्या जंगलात ना अनेक औषधी वनस्पती बघायला भेटतील, वेगवेगळे तुम्हाला प्राणी इथं बघायला भेटतील. आणि अजूनपर्यंत मी एवढे जंगल ट्रेक केलेत किंवा जंगलामध्ये फिरलो आहे, पण असं एवढं खतरनाक जंगल मला अजून बघायला नाही भेटले. हा तर बोलतो ही सुरुवात आहे बोलतो, अजून पुढं बाकी बोलतो एकदम जंगल. बघूया पुढं कसं बघायला भेटते. आडराई जंगल ट्रेक संपणार आहे ना, तिथं आपल्याला एक छोटासा मस्तपैकी असा एक वॉटरफॉल बघायला भेटणार आहे. तिथपणच आपण हा पूर्णपणे हा जंगलचा ट्रेक आपण करणार आहेत. आणि तुम्ही वरती बघाल मस्त की धुकं पण असे आलेत. आणि बघा पूर्णपणे ह्या साईडला डोंगर आहे आणि ह्या साईडला पूर्णपणे हे जंगल आहे. याला आडराई, याला जंगल का म्हणतात माहिती आहे का? ह्याचं नाव काय? कारण की डोंगराच्या आड आहे म्हणून इकडच्या लोकांनी याला डोंगराच्या आड आहे म्हणून याला आडराई आणि जंगल असं म्हणतात, म्हणून याला आडराई जंगल असं म्हणतात. जंगलामध्ये ना हे बघा अशा वेली आहेत ना, वेली तुम्हाला खूप साऱ्या वेली बघायला भेटल्या इथे.
आणि ह्या वेलींचा उपयोग ना पहिल्या टायमाला घरं बांधण्यासाठी किंवा तुम्हाला कुठली वस्तू बांधून ठेवायची त्याच्यासाठी, किंवा तुम्ही इथले जंगलातली जी झाडं ज्यावेळी ती जी आपली लोकं तोडतात इथली राहणारी ती ती झाडं बांधण्याकरता ह्या वेलींचा खूप उपयोग होतो. बघा तुम्ही वेली बघाल ना, एवढ्या मोठ्या मोठ्या वेली आहेत ना, झाडासारख्या काय काय वेली बघा, या पूर्णपणे पूर्णपणे ह्या जंगलामध्ये पसरलेल्या आहेत. ह्या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून ह्या झाडावर, अशा पूर्णपणे सगळीकडे ना ह्या वेलींनी पूर्णपणे हे जंगल आहे ना पूर्ण झाकून घेतलेले आहे. हे बघा ना, हे बघा ही वेल बघा किती मोठी बघा, म्हणजे माणसाच्या हातापेक्षा पायापेक्षा मोठी वेल आहे बघ ह्या ह्या साईडला. आणि तुम्ही ते झाडं बघाल ना, एकदम जुनी जुनी झाडं आहेत आणि एकदम मोठमोठी झाडं आहेत. ते मागे एक झाड बघितलं उंबराचं, एवढं मोठं झाड होतं ना, तुम्ही त्याला तीन माणसांनी जरी त्याला मिठी मारली तरी मग ते मिठीमध्ये येणार नाही, एवढा असं त्याचा लांब असा घेरा होता त्या झाडाचा. आणि अनेक प्रकारचे तुम्हाला इथे झाडं इथे बघायला भेटतात. जंगलात कुठल्या कुठल्या प्रकारची झाडं म्हणजे काय काय बघायला भेटतात.
इकडे आंबा, जांभूळ, करप, तेला, पांगारा, वरस अशी जी मजबूत शेतीच्या अवजारांसाठी एकदम मजबूत झाड असतात ती झाडे इकडे पाहायला मिळतात आपल्याला.
आणि आपण थोडीशी माडाची झाडं पण बघितली इथे मगाशी, माडाची झाडं पण ह्या तुम्ही बघाल नाही थोडीफार तुम्हाला माडाची झाडं पण तुम्हाला खूप सारी इथे बघायला भेटतील.
हां, माडाची. त्याचा उपयोग पहिले लोक वरती जिना बनवायला किंवा वरती माळ्यावरती टाकायला, माळ हा फळ्या बनवून पहिली जुनी लोक गावातल्या अनेक घरामध्ये तीच माळ्यांसाठी वापरलेली झाडे.
कशा करती माडांच्या झाडांचा का? हा का. आणि तुम्ही इथलं वातावरण बघाल ना, एकदम शांतता आहे, फक्त आणि फक्त पक्ष्यांचा आवाज येतोय. आज मी एक मधल्या वेळामध्ये आलोय, त्यामुळे मला कोणी जास्त इथे पब्लिक आणि लोकं जास्त बघायला भेटत नाही. त्याकरता तुम्ही इथं बारीक बारीक पक्ष्यांचा, किड्यांचा, किरकिऱ्यांचा आवाज तुम्ही घ्याल ना, मला मी व्हिडिओ दाखवतो बघा, एकदम मस्त आहे. जंगलामध्ये बघाल ना तुम्हाला माती दिसणारच नाही, कारण की एवढी पानं खाली पडली. ते बघा, बघा आता आपण पण चालतो ना, हा पूर्णपणे पानांनीच पूर्णपणे रस्ता हे झालेला आहे. बघा साईडला बघा, झाडांची पानं पडूनच ही पूर्णपणे माती लपून गेलेली म्हणजे खालती. ह्या साईडला बघा, एवढी भरमसाठ पानं पडलीत ना, खतरनाक पानं पडलीत.
याचा त्याच पालापाचोळ्याचा खत तयार होतं आणि त्यामुळेच जे काही पौष्टिकता आहे ती झाडांना याच्यापासून भेटते.
हां, म्हणजे खत तयार होतं म्हणजे ह्याच,
खत तयार होतं ते, हे जे सेंद्रिय खत तयार होतं ते त्याच पाल्यापासून तयार होतं,
हां मग त्यांना हीच आणि हेच खत त्यांना वाढवण्याकरता मदत करतं. म्हणजे अजून
मदत करतं, म्हणून एवढी झाडे मजबूत आहे.
जंगलामध्ये खूप सारे असे वन्य प्राणी पण बघायला भेटत ना, कुठले कुठले असते करून भेटतात बघायला?
तसं इकडे म्हणजे पाहायला तर लगेच मिळत नाही, कारण की सगळे जंगली असल्यामुळे ते काही हां हां ते आपल्याला पाहत असतील पण आपण त्याला पाहू शकत नाही.
हां, जंगली असल्यामुळे म्हणजे लवकर बाहेर येत नाही. हां हां,
तर डुकरं आहेत, बिबट्या आहेत इकडे, तरस आहे, जंगली म्हैस आहे, म्हणजे आलेलं आहे एक चुकून, दोन तीन आहेत जंगली म्हैस, ते पण आहेत इकडे.
हां हां का,
तसंच हरणं, सांबरं, बेकरं छोटे छोटे असतात ते, ते आहे.
छोटी छोटी भेकरं. हा,
ससे आहेत, मोर आहेत, मोर पण आहेत.
मोर पण आहेत का इथे? पण ते आता आपल्याला नॉर्मली असे बघायला नाही भेटत, ते माणसांच्या आवाजाने एक साईडला कुठेतरी लपून जातात ते.
हां, बघायला नाही भेटत. हां, कोल्हे पण भरपूर आहेत, कोल्हे पण भरपूर आहेत.
कोल्हे पण भरपूर आहे इथे. हे बघा, आपल्या सगळे असे प्राणी आहेत इथे, पण तुम्हाला ते काही त्रास देत नाही. तुम्ही पण त्यांना इथे आले अजिबात त्रास देऊ नका, जास्त आरडाओरडा करायचा नाही, एकदम शांतता.
आरडाओरडा करायला नाही.
तुम्ही जंगलाचं फील घ्या. हे बघा वरती झाडावर बघा, आत्ताच नाव काढलं आणि मा माकडं गेली बघा इथून.
शेकरू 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 शेकरू, हा शेकरू शेकरू दिसते बघा.
शेकरू आहे, शेकरू आहे का? शेकरू गेलं बघा इथून. मला वाटलं का माकड होतं, पण हे बघा, बघा समोरचं शेकरू मला दाखवतो बघा.
ते शेकरू.
हे बघा त्या झाडावर बसले बघा, बरोबर इथे बघा, ह्या इथे
झूम करा, झूम करा.
बघा वरती गेलं बघा. हे बघा, हे शेकरू बघा. हे बघा, आपण आत्ताच प्राण्यांच्या बद्दल बोलत होतो आणि आपल्या समोर प्राणी दिसले. तुम्ही इथे याल ना ह्या जंगलामध्ये टेप वगैरे लावून गाणी ऐकत चालू नका. तुम्ही जंगलाचा फील घ्या, इथल्या प्राण्यांचा, आजूबाजूच्या पक्ष्यांचा, किड्यांचा, झाडांची माहिती घ्या. एकदम तुम्हाला मस्त वाटेल. म्हणजे मेडिटेशनसाठी ना, म्हणजे तुमच्या शांततेसाठी एकदम सुंदर असं जंगल आहे. या आडराई जंगलामध्ये फिरा असाल ना, तुम्हाला अनेक सापांच्या जे प्रजाती तुम्हाला बघायला भेटतील. दीपक, आपल्याकडे कुठले कुठले जास्त म्हणजे सापांच्या इथे प्रजाती आहेत?
आपला चापड्या साप आहे, बांबू वायपर, हरणटोळ,
हां हां, जो हिरवा जो असतो तो तो म्हणजे विषारी नाही, बिनविषारी येतो तर झाडा म्हणजे जास्त करून झाडांवर बसला असतो ना.
हिरवा, पूर्ण हिरवा असतो. हा हा शांत. आणि पावसाळ्यात ते पाण्यातले साप खूप जास्त असतात, आपला इरवळा वगैरे म्हणतात त्याला, ते खूप असतात.
हां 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 हां
अजगर पण आहे त्या जंगलात आणि नाग जास्त करून नाग साप जास्त.
हां का, धामण.
हां, धामण एक आहे.
याच्यातले विषारी प्राणी जसं नाग आहे आणि अजगर माणसाला वेटाळा म्हणून ठेवतो.
हां,
जो आपला जो हरणटोळ असतो म्हणजे हिरवा साप, तो काय करत नाही असतं ना, तो शांत असतो.
नाही तो शांत असतो.
त्याला तुम्ही दिसला तुम्ही त्याला हात वगैरे नका लावू. पण तरी पण तुम्ही इथे कुठल्याही जागेवर तुम्ही बसत असाल, तुम्ही जात असाल इथल्या रस्त्यातून, पालापाचोळ्यातून, तुम्ही पूर्णपणे लक्ष ठेवूनच तुम्ही जा. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मी आता जिथून जंगल ट्रेक चालू केला ना, मला त्या रस्त्यावर कुठंच कचरा दिसला नाही. पण हे बघा, तुम्हाला मी दाखवतो कचरा. हा बघा,
नाही
हा आहे कचरा आणि ही सिगरेट आहे. म्हणजे तुम्ही लोक निसर्गामध्ये येता, सिगरेट वडण्याकरता येता का तुम्ही निसर्गाचा आनंद घेण्याकरता येता का इथले जेही तुम्ही प्राणी पक्षी त्यांचा आवाज ऐकण्याकरता येता? याचं खूप गांभीर्य मित्रांनो, तुम्ही याचं उत्तर द्या मला, तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्ही हे लोक असे घाण का करतात. हे बघा पूर्णपणे सिगरेट म्हणजे यांनी वडल्यात आणि याच्या आतमध्ये ठेवल्यात. हा कचरा मी आता जाताना आम्ही बरोबर घेऊन जाऊच, पण तुम्ही रस्त्याने बघायला मला कुठेच कचरा बघायला नाही भेटला ह्या आडराई जंगल ट्रेकमध्ये. कारण की मला दीपक सांगत होता का आम्ही ट्रेक गाईड प्रत्येकाच्या बरोबर असतोच, कारण की इथं एकटे येणं शक्य नाही आहे आणि तुम्ही दोघं तिघे जर असेल तुम्ही शक्य नाही, कारण तुम्ही इथला आजूबाजूचा गावातला माणूस तुमच्याकडे ट्रेक गाईड पाहिजेच, तरच तुम्ही हा पूर्णपणे ट्रेक तुम्ही करू शकता.
पाच पाच मिनिटाला क्लायमेट चेंज होतं ना, धुकं येतं, पाऊस येतो अचानक, म्हणजे मान्सूनमध्ये तरी हाच प्रॉब्लेम असतो.
हां हां, म्हणजे तुम्ही इथे रस्ता विसरू शकता, भटकू शकता, त्याकडे ट्रेक गाईडची गरज आहे. त्यामुळे ट्रेक गाईड इथं आले ना कचरा वगैरे तुम्हाला काय टाकून देत नाही. बघा आता यांनी हा कचरा उचलून घेतला, आम्ही जाताना फेकूच, पण तुम्ही कधी याल ना तर कचरा वगैरे मित्रांनो अजिबात करू नका इथं आल्यावर. हां, काय हे
हे अं, आळिंबे मशरूम सारखं याची भाजी बनते.
अळी म्हणजे मशरूम सारखं ना?
हे जे काही मशरूम असे असतात की ते शेणावरती येतात वगैरे येतात, ते तशातलं नाही.
हां हां, हे झाडावर आलेले.
हे झाडावर आलेले, हे चांगलं असतं आणि याची भाजी वगैरे करता एकदम टेस्ट एकदम नॉनव्हेज सारखी असते,
बघू एक तोडून. हां, एकदम हे सॉफ्ट आहे का?
सॉफ्ट एकदम.
म्हणजे मशरूम सारखा एक म्हणजे हा प्रकार आहे
हां, याची टेस्ट एकदम अशी चिकन सारखी लागते.
याची का?
हां, तर काही लोक याला बोलतात की हे नॉनव्हेजमध्ये येतं, पण तसं मला तरी नाही वाटत, हे व्हेज आहे पूर्ण.
खाताना एकदम म्हणजे चिक. हां का? हा का, ज- झाडालाच उ- उगवले तर पूर्ण हे व्हेज असेल.
हां, हे कारवीचं झाड.
हा, ही मोठी कारवी ना पूर्ण.
हां हां, याची क- कुडाच्या भिंती तयार होतात.
पहिल्याच्या काही लोक म्हणजे ब- ब- हां
हां, पहिली जी जुनी लोक असायची ते कुडाच्या भिंती याच्यात तयार करायचे आणि यांना खूप वर्षांनी फुलं येतात, सात वर्षांनी फुलं येतात.
हां, सात वर्षांनी फुलं ती ती आपली अं, निळीची पुरेसत.
हां, तर त्यावेळेस हा निळसर फुलं येतात, तर त्या वर्षी मधमाशा खूप जास्त मध तयार करतात.
हां का?
हां, खूप सारे या ठिकाणी म्हणजे मोहरीचे वगैरे खूप झाडं आहेत, मोहरी वगैरे तिथं झाडांमध्ये मोहरी येतात, तर ते याच्यावरती बसतात आणि याचे मध गोळा करतात आणि ते
हां हां, मग त्या टायमाला खूप इथं म मधमाशा खूप असतील जंगलात.
खूप असतात. तर हे आहे उमराचं झाड. ज्यावेळेस आता याचा उपयोग तर मॅक्सिमम याचं पाणी जे असतं ते मुळातून पाणी निघतं, तर ते काय होतं त्याचं मूळ कापलं जातं आणि जेव्हा एखाद्या माणसाला देव येतो, इकडे बोलतात देव येतो, देवी येतात, कांद्या वगैरे, तर त्यावेळेस ते पाणी पिले जातं.
हां हां, देव्या येतात, देव्या देव्या
आणि याचे फळं जे असतात त्याचं त्याच्यामध्ये काही विटामिन्स सेम अंजीरसारखे असतात, अंजीरसारखे असतात आणि ते टेस्ट पण तसंच राहतं आणि त्याचा जो शेप वगैरे असतो तो सेम अंजीरसारखा असतो, ते दिसायला पण ते फळ अंजीरसारखं असतं, एकदम असं चांगलं आणि शरीरासाठी एकदम उपयोगी असे हे फळ आहे ते.
अंजीरसारखं असं थोडं. हां हां हां,
आणि त्याला जी आता याचं पावसाळ्यामुळे हे सगळे पालवी वगैरे त्याचे गेलेले, पण आता भाद्रपद महिना चालू झाल्यानंतर याला पुन्हा पालवी फुटेल नवीन.
म्हणजे नवीन परत म्हणजे हे होईल म्हणजे.
हां, दरवर्षी याला पालवी फुटते.
हां,
आणि ह्या पालव्या पाल्याचा पहिले जुनी लोक आपल्या शेतामध्ये ते पाला वगैरे नेऊन रोपं जाळण्यासाठी किंवा खत, जे सेंद्रिय खत ते ह्या पालापासून मिळायचे, भेटायचे.
भेटायचं पहिले.
मित्रांनो, तुम्ही हे जंगल बघाल ना, ॲमेझॉनचे जंगल असतं माहिती आहे ना, मी तर कधी गेलो नाही ॲमेझॉनच्या जंगलामध्ये, पण त्याच्यापेक्षा भारी आपलं हे सह्याद्रीतलं Maharashtra तलं हे आडराईचं जंगल आहे. एकदम खतरनाक, एकदम गडद असं जंगल आहे, पूर्णपणे झाडांनी पूर्णपणे वेढलेले. मित्रांनो बघा ना तुम्ही पूर्णपणे आत्ता बघा, तुम्ही बघाल ना बारा वाजलेत तरी पण तुम्हाला पूर्णपणे इथं अंधार बघायला भेटेल. म्हणजे पूर्ण सूर्याची किरणं किंवा सूर्यप्रकाश इथे खाली पूर्णपणे पडत नाही आहे. आणि इथं असणारी ही मोठी अशी भली मोठी झाडं त्याच्यामध्ये दुसरे, आणि एकदम खतरनाक वाटतं. तुम्ही या आडराई जंगल ट्रेकला येत असाल ना तर जाऊन येऊन ना तुम्हाला एक अडीच तास लागतील पूर्णपणे. म्हणजे खिरेश्वरपासून जर तुम्ही ह्या आडराई जंगल ट्रेकचा जो लास्टचा सगळ्यात पॉईंट आहे, जो म्हणजे अं, धबधबा आहे, तिथपण आपल्याला अडीच तास म्हणजे जाऊन येऊन आपल्याला लागतात.
अडीच ते तीन
हे लक्षात ठेवा का, हा ट्रेक करण्याच्या आधी खूप चालावं लागते, पण काही तुम्हाला टेन्शन नाही, थकल्यासारखं वाटणार नाही, चढ उतार नाही, तुम्हाला एक सपाट समांतर भाग तुम्हाला चालायचं आहे, त्यामुळे तुम्ही थकल्यासारखं वाटणार नाही.
चढ उतार नाही.
आणि आजूबाजू तुम्ही हे जंगल बघाल, हा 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 एक नंबर आहे. तुम्हाला सारखं का सांगतोय का, का जेव्हा तुम्ही याल ना तुम्हाला तेव्हाच समजेल इथली काय मजा आहे आणि ह्या जंगलामध्ये काय एक वेगळंच एक काय त्याला बोलतात सुंदरता तुम्हाला इथे आल्यावर बघायला भेटेल. हे बघा, जिकडं आडराई जंगल ट्रेकचं एंड होतं, म्हणजे आपल्याला सगळ्यात शेवटी तो धबधबा बघायला भेटतोय, तिथपर्यंत आलो आणि पावसाने तर एकदम जोरदार सुरुवात केली आहे. आता मगाशी आता विजांचा आवाज पण येत होता, ढगांचा कडकडण्याचा. आणि तुम्ही हा धबधबा बघा ना बाजूला, हा बघा, हा बघा ह्या साईडला बरोबर धबधबा बघा. धबधबा छोटा आहे, आता याचं पाणी थोडंसं फ्लो कमी आहे, आता वरती जर जोरदार पाऊस झाला त्याचा फ्लो वाढेल. तुम्हाला दाखवतो बघा, जसं जोरदार कधी पाऊस झाला, कुठे तुम्ही धबधब्यावर कुठे तुम्ही कुठेही तुम्ही नदीच्या बाजूला उभे असाल तर एका एक साईडला तुम्ही येत जा आणि बरोबर नदीच्या तुम्ही मध्येच उभे नका राहू, कारण की वरती जर पाऊस झाला जोरदार तुम्हाला साईडला येणं तुम्हाला खूप गरजेचं आहे.
ह्या झोप
झोपड्या सगळ्या इथे त्या शनिवार आणि रविवार इथे सगळी दुकानं चालू असतात, कारण की या ट्रेकला खूप लोक येतात ना, तर त्यांना खाण्यापिण्याची, चहाची किंवा मॅगी किंवा मका किंवा पाण्याची बॉटल तुम्हाला सगळे पूर्ण तुम्हाला इथे घ्यायला विकत घ्यायला भेटेल. हे बघा खूप सारे दुकान बघा इथे, दहा बारा अशी तुम्हाला इथे पूर्णपणे ही दुकानं बघायला भेटतील. काहीच पाणी नव्हतं, एकदम सुका होता धबधबा, पण जो वरती जोरदार पाऊस चालू आहे ना त्याच्यामुळे बघा धबधब्याचा फ्लो बघा किती वाढलाय. बघा एकदम खतरनाक धबधबा झाला बघा, पूर्ण लाल लाल पाणी होतं. हे बघा, म्हणजे मगाशी एकदम सुका होता, आता तुम्ही बघाल एकदम भरमसाठ वाहतोय, कारण वरती ना जोरदार पाऊस चालू झालाय. आम्ही एकदम सेफ ठिकाणी उभे आहेत, म्हणजे वरच्या ठिकाणी उभे आहेत आणि आपल्याबरोबर एकदम अनुभवी गाईड आहे, म्हणून अशा ठिकाणी तुम्ही येत असाल ना गाईड वगैरे तुम्ही घेऊनच या. हा मला बोलला सागर पाऊस पडतोय, आता तिकडे जाण्याची काही बोलतो गरज नाही बोलतो, कधी पण पाऊसचा फ्लो वाढू शकतो, खाली पाणी जोरदार येऊ शकतो. बघा ना, हे बघा किती फ्लो बघा, या पाण्यामध्ये तुम्ही हमखास खाली वाहून जाऊ शकता. तुम्ही खाली बघा आणि हे बघा, बघा एकदम जोरदार हा धबधबा व्हायला सुरुवात झाली आहे. हा, काही जंगलाच्या सगळ्यात शेवटीच्या पॉइंटला आलोय, म्हणजे हा धबधब्याच्या इथं आपण आलोय. आणि हा समोर तुम्हाला दिसतोय हा हा आहे हरिश्चंद्रगडाचा तारामती शिखर आहे मित्रांनो. आणि इथून बघा किती छोटे मोठे धबधबे तुम्हाला पडताना दिसतात बघा, एकदम असे बारीक बारीक धबधबे आपल्याला बघायला भेटतात. आणि तारामती शिखर ह्या साईडला आहे आणि ह्या साईडला पूर्णपणे ही डोंगर रांग आहे, इकडे उंचाशी ही डोंगर रांग आहे. त्याच्यामुळे इथे जोरदार पाऊस होता मित्रांनो, हे लक्षात ठेवा, कारण ढग इथे पूर्णपणे आडले जातात आणि इथे जोरदार पाऊस इथे सुरू होतो. आणि तुम्ही हा मागाशी तुम्ही या याची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल या धबधब्याची, एकदम बारीक होता फ्लो याचा, अचानक वाढलाय फ्लो. आणि त्याकरता तुम्हाला सांगतो, आपल्याबरोबर गाईड असणं खूप गरजेचं आहे. माझ्याबरोबर हा दीपक आहे, मी याची मार्केटिंग वगैरे करत नाही आहे, हे लक्षात ठेवा. पण का गाईडची का आणि इथला माहितीचा माणूस आपल्या बरोबर का असणे गरजेचे आहे? वातावरण पावसाळ्यात कधीही चेंज होऊ शकतो, कधी धुकं येऊ शकतात, असा जोरदार पाऊस येऊ शकतो. तर आपल्या चांगल्या प्रकारे ही लोक गाईड करतात, सांगतात या ठिकाणी जाऊ नका, इकडे जा. आणि आम्ही येत ना एकदम सेफ ठिकाणी उभे आहेत आणि आम्हाला अजून तरी दोन तास तरी पाऊस पडला तरी आम्हाला काहीच होणार नाही. आम्ही असे एकदम सेफ ठिकाणी उभे आहेत. आम्ही घरीतून डायरेक्ट जाऊ शकतो, जंगल आहे पूर्ण भिजून जाऊ शकतो. पण आपल्याकडे काही इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे ड्रोन आहे, कॅमेरे आहेत, आपले मोबाईल आहेत, हे भिजले नाही पाहिजेत ना. तर त्याची जरा वाट बघतोय पाऊस कमी होण्याची. बघा ना हा फ्लो बघा किती खतरनाक वाटतोय. जो मगाशी जो फ्लो चालू झाला ना, जो आवाज ऐकला ना तुम्ही, एकदम खतरनाक आवाज होता. थोडीशी आम्ही दोघं घाबरलो, पण नंतर समजलं काय नॉर्मल फ्लो, फक्त पाण्याचा फ्लो. आम्हाला वाटलं काय झाड वगैरे खाली काय कोसळून आलंय का. तर बघूया पाऊस जाण्याची वाट बघूया आणि मग निघूया घरच्या दिशेने. हे बघा आजूबाजूला तुम्ही इथला निसर्ग बघाल ना, एक नंबर आहे. आडराई जंगल ट्रेकची सुरुवात पण भारी झाली आणि शेवट पण एकदम सुंदर झाला मित्रांनो आपला. हे बघा वॉटरफॉलकडून आता चाललो होतो काळू धबधब्याचा जो वरच्या साईडने जो व्ह्यू दिसतो तो बघण्याकरता. आणि ह्या आडराईच्या जंगलाच्या बरोबर मध्यभागी आहे. आणि तुम्ही धुकं बघायला बघा चारही साईडला एकदम मस्त अशी धुकं आलीत बघा.
एवढं भारी क्लायमेट झालं ना मित्रांनो, काय सांगू. खरंच आज आडराईचा ट्रेक करण्याकरता आलो आणि खूप सारे आपल्याला अनुभव आज आपण आपल्या ट्रेक बरोबर आपण घेऊन जाणार आहेत. कारण की ही दुःख आणि पाच पाच बघा, तुम्हाला मगाशी बोललो बघ, हा पण आता बोलतोय पाच पाच मिनिटाला क्लायमेट चेंज होतोय.
पाच पाच मिनिटाला क्लायमेट
तुम्ही धुकं एवढी आहेत ना, तुम्हाला समोरचं का अजिबात दिसत नाही बघा. हे मागचं पण बघा, तुम्हाला अजिबात आजूबाजू दिसणार नाही. का तर रस्ता तुम्हाला नीट म्हणजे समजला पाहिजे, त्याकरता तुम्ही ट्रेक गाईड बरोबर ठेवा. आणि पाच पाच मिनिटामध्ये इथलं ना क्लायमेट सारखं चेंज होतंय आणि एवढं सुंदर आहे ना. आज खूप सारे अनुभव आपण इकडनंच ह्या आडराईच्या ट्रेकवरून आपण घेऊन चाललोय.
कसा फ्लो वाढला.
धबधब्याचा फ्लो कसा अचानक वाढला, धुकं कशी अचानक आली, पाऊस कसा अचानक आला आणि एवढं घनदाट जंगल. तर आता आपण चाललोय काळू वॉटरफॉलचा आपल्याला व्ह्यू घ्यायचा आहे वरच्या साईडनी. तर तिकडे एवढी आपल्याला धुकं नको या, तरी आपण जाऊन बघूया चला एकदा. मित्रांनो हा बघा, बरोबर माझ्या मागच्या साईडला काळू वॉटरफॉल आहे. एवढा खतरनाक वाटतोय ना हा, याचा आवाज बघा इथपर्यंत येतो पाणी पडण्याचा दगडांवरती खालती. खतरनाक जागा एकदम. आणि हा समोर दिसतो पूर्णपणे Malshej Ghat, एवढा खतरनाक व्ह्यू पॉईंट आहे ना मित्रांनो. पण आपण जास्त एकदम पुढे जाणार नाहीये, जेवढं आपल्याला लांबून होता येईल आपण तेवढं लांबूनच इथे बघणार उभे राहू.